बघा, ए आणि बी एक काम तीस दिवसात तर बी आणि सी तेच काम चोवीस दिवसात तर सी आणि ए ते काम वीस दिवसात करू शकतात. सर्वांनी दहा दिवस काम केले, मग बी आणि सी काम सोडून गेले तर उरलेले काम पूर्ण करण्यास एला आणखी किती दिवस लागतील असा प्रश्न. लेकरांनो लक्ष द्या, इथं ए बी एक काम तीस दिवसात, बी सी तेच काम चोवीस दिवसात तर सी ए ते काम वीस दिवसात करतात. म्हणजे इथं तीस, चोवीस आणि वीस यांचा लसावी काढा. बघा, दोन भाग द्या, दोन गुणीला पंधरा तीस, दोन गुणीला बारा चोवीस, दोन गुणीला दहा वीस. आता पाच न भाग देऊ, पाच तिरी पंधरा, बाराला जात नाही, पाच दोन्ही दहा. तीन न भाग द्या, तीन एक तीन, तीन चौक बारा, दोन ला जात नाही. आता दोन न भाग द्या, बे दोन्ही चार, बे एक बे. लसावी म्हणजे काय, तर या उभ्या सारणीतील सामायिक आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. दोन पाच तीन दोन, दोन पाच तीन दोन, परत गुणीला एक दोन एक, बे पंचे दहा, दहा तिरी तीस, दोन्ही साठ, दोन्ही एकशे वीस. आणि हे भाग हे आहे लेकरांनो एकूण काम. लक्ष द्या, आता इथे लिहा प्रतिदिन काम, प्रतिदिन कार्य कोणाचं, एबीचं. एबी ते काम तीस दिवसात, बीसी चोवीस दिवसात तर सी ए वीस दिवसात करतात. मग एबीचं प्रतिदिन कार्य काय, त्यासाठी एकशे वीस ला तीस न भागा, उत्तर चार भाग. लेकरांनो लक्ष द्या, बीसीचं प्रतिदिन कार्य काय, कामाचे एकूण भाग भागीला बीसी ते काम चोवीस दिवसात करतात. हा भाग पाच न जातो सर, पाच भाग बीसीचं प्रतिदिन कार्य. आता सी ए यांचं प्रतिदिन कार्य किती, कामाचे एकूण भाग भागीला सी ए ते काम वीस दिवसात करतात, म्हणजे वीस सख वीसांचे सहा भाग.
हे सी एचं प्रतिदिन काम. आता लक्ष द्या, एपी अधिक बी सी अधिक सी ए यांचं एका दिवसाचं काम किती? सहा आणि पाच अकरा आणि चार पंधरा भाग. लेकरांनो, इथं ए, इथं ए, इथं बी, इथं बी, इथं सी, इथं सी. या पदावलीमध्ये ए दोनदा, बी दोनदा, सी दोनदा आहे, म्हणून दोन आम्ही कॉमन घ्यायचे. कंसामध्ये ए अधिक बी अधिक सी, समोर पंधरा भाग. आता कंसातील हे पद ए अधिक बी अधिक सी असेच पंधराकडे जाताना हे दोन भागीला स्वरूपात कंसातून काढा. ए अधिक बी अधिक सी बराबर हा साडेसात न गेलेला भाग. Particular A, particular B, particular C, अर्थात ए बी सी हे तिघे एका दिवसात एकूण कामाच्या सात पॉईंट पाच भाग एवढं काम करतात. इथपर्यंत कळालं सर. आता पुढं गणित म्हणते की सर्वांनी दहा दिवस काम केलं. आता सर्वांनी दहा दिवसाचं काम केलेलं काम, सर्वांनी दहा दिवस केलेलं काम किती? त्यासाठी दहा गुणिला सर्वांचं एका दिवसाचं काम सात पॉईंट पाच. लक्षात यायला तुमच्या? हा गुणाकार दशांश चिन्ह नाही असं समजून करा. केला सर. एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह, म्हणजे पंच्याहत्तर भाग. लक्ष द्या, याचा अर्थ असा पंच्याहत्तर भाग. दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. सर्वांनी दहा दिवस केलेलं काम पंच्याहत्तर भाग. मग आता काम उरलं किती? जे काम या एला करायचं. कामाचे एकूण भाग एकशे वीस, यापैकी सर्वांचं दहा दिवसाचं काम ही वजाबाकी पंचवीस आणि वीस पंचेचाळीस भाग काम उरलं. हे उर्वरित काम, हे उर्वरित काम किती हो? पंचेचाळीस भाग. आता हे उरलेलं काम पूर्ण ए ला करायचं. उरलेलं काम पूर्ण करण्यास ए ला किती दिवस लागतील ह्या उत्तरासाठी याची प्रतिदिन कार्य करण्याची कार्यक्षमता किती काढण्यासाठी लेकरांनो लक्ष द्या. आता शेवटचा टप्पा, ए अधिक बी अधिक सी, ए बी सी एका दिवसाचं काम सात पॉईंट पाच भाग. आपल्याला याची कार्यक्षमता काढायची म्हणून बी सीचं एका दिवसाचं काम पाच भाग सर, म्हणून इथं ए असाच अधिक या बी सीचं, लक्षात आलं ना तुमच्या? बी सी एका दिवसामध्ये एकूण कामाच्या पाच भाग एवढं काम करतात. इथं बी सीचं काम समोर सात पॉईंट पाच भाग. आता हा एकटा करा ए सात पॉईंट पाच कडे जाताना हे पाच वजा स्वरूपात लेकरांनो ए बराबर ही वजाबाकी दोन पॉईंट पाच भाग. अर्थात ए हा एका दिवसात एकूण कामाच्या अडीच भाग एवढं काम करतो. लेकरांनो, उरलेलं काम पूर्ण करण्यास एला आणखी किती दिवस लागतील? उरलेलं काम किती हो? हे इथं पंचेचाळीस भाग इथं स्टार करतो. पंचेचाळीस भाग आणि ए एकूण कामाच्या एका दिवसात करत असलेलं काम अडीच भाग. लक्ष द्या, हे दशांश चिन्ह घालवायसाठी अंशामध्ये दहा गुणीला छेदस्थानी आता हे दशांश चिन्ह चाललं गेलं. पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पाच नम पंचेचाळीस, नऊ गुणीला दोन किती हो? अठरा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर. उरलेले काम पूर्ण करण्यास याला आणखी किती दिवस लागतील सर? अठरा दिवस. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.